राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा म्हटला म्हणजे भाज्या महाग, तर आज आपण घरात भाजी नसताना फक्त हिरव्या मिरच्या आणि मूग डाळ वापरून एक भन्नाट चवीची अगदी साधी भाजी म्हणा किंवा मूग डाळ म्हणा पाहणार आहोत. टिफिनसाठी एकदम बेस्ट, फक्त 5 मिनिटात बनून तयार होते. माझ्या मुलाला ही डाळ इतकी आवडते की त्याला रोज जरी दिली तरी तो रोज आवडीने खातो. चला तर फटाफट रेसिपी पाहूया. त्यासाठी 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर डाळीमध्ये पाणी घालून 1 तास भिजत ठेवू. साधारण 1 तास झाला आहे. डाळ पाहू. डाळ छान फुगली आहे आणि मऊ पण झाली आहे. हाताने सहज डाळीचे 2 भाग होत आहे. सगळ्यात आधी डाळीमधलं पाणी काढून घेऊ. तर इथे डाळीमधलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये घालूया 1 चमचा तेल. तेल गरम झालं आहे. त्यामध्ये घालूया मोहरी, जिरे, हिंग. हिंगामुळे खूप छान चव येते या डाळीला. गॅसची फ्लेम लो करूया आणि इथे मी 2 कमी तिखट जाड मिरच्या जे थोडेसे मोठे काप केलेले आहे ते घालू आणि 1 मिनटं परतून घेऊ. त्यानंतर घालूया पाव चमचा हळद आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता भिजलेली मूग डाळ घालून 2 मिनटं परतून घेऊ. गॅसची फ्लेम मोठी करू. खूप छान डाळ बनते ही, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल. साधारण 2 मिनटं डाळ परतून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घालूया. तर 1 वाटी मूग डाळ घेतली होती, त्यासाठी 2 वाट्या पाणी घालू, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ घालूया आणि पुन्हा मिक्स करून घेऊ. आणि अशा प्रकारे झाकण ठेवून डाळ शिजू देऊ. आपल्याला झाकण एकदम पॅक नाही ठेवायचं आहे, थोडंसं उघडं ठेवायचं, नाहीतर डाळीचा जो फेस आहे तो उतू जाईल सगळं. साधारण 4 ते 5 मिनटं झालेले आहे. डाळ पाहू आपण. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. डाळ भिजलेली असल्यामुळे पटकन शिजते. गॅस बंद करूया. तर इथे आपली झटपट कमी वेळेत कमी साहित्यात एक वेगळ्या प्रकारची मूग डाळीची भाजी बनून तयार आहे. तर आहे ना अगदी सोपी. तर आता घरात भाजी नसली तर अजिबात टेन्शन न घेता अशा प्रकारची मूग डाळीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. रंगाने सुरेख, बघता क्षणी खावीशी वाटेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.